ग्रासरूट लेवलवरचं फीडबॅक येतं, त्याच्यामध्ये तुमच्या राजकर्त्यांचा, त्यातल्या एक्सपर्ट लोकांचा सल्ला घेतं आणि त्याप्रमाणे योजना राबवत असतं. प्लीज शांतता राखा. तर शासनाच्या योजनांची माहिती देत असताना आपण याचे चार प्रकारे याची माहिती देऊ शकतो. पहिल्यांदा अपंग हा शब्द आलेला आहे. अपंगाला आता सध्या दिव्यांग हा शब्द आपल्याला दोन चार वर्षापासून, दोन हजार अठरा पासून हा कायदा लागू झाल्यापासून, दो म्हणजे दोन हजार सोळाचा कायदा लागू झाल्यापासून दिव्यांग हा शब्द आपल्याला दिलेला आहे लोकांनी. दिव्यांग काय, अपंग काय, एकच आहे, दोन्ही एकच आहे. तर आपल्या सर्वांना एक सांगायचं आहे की पहिल्यांदा एखाद्या घर कुटुंबात एखादा अपंगत्वच येऊ नये इथंपासून शासन प्रयत्न करत असतं. मग त्याच्यासाठी त्याच्यासाठी ह्याच्या योजना आहेत, त्या योजना तुम्ही लक्षात घेऊन घ्या की गरोदर मातांची, लहान मुलींची चांगली वाढ व्हावी, शारीरिक वाढ व्हावी, मानसिक वाढ व्हावी म्हणून आपण जे वेगवेगळे लसीकरण असतात ह्या लसीकरणावर सुद्धा आपण भर दिला पाहिजे. कारण आपल्याला एकदम अपंगत्व आल्यावर कळतं की हे करायचं राहिलं, ते करायचं राहिलं. आणि म्हणून मी ज्यावेळेस इथं पुणे जिल्हा परिषदला होतो त्यावेळेला कवडे साहेब होते, सीओ होते. तर कवडे साहेबांचा फार अट्टाहास असा असायचा की म्हणजे लहान म्हणजे मुलींना अगदी बारा तेरा वर्षाच्या मुलींपासून त्यांची सारखी शारीरिक चाचणी घेऊन त्या मुली पुढं भावी आयुष्यामध्ये भावी माता होण्यासाठी त्या सक्षम राहतील का नाही त्याच्यासाठी त्यांचं हिमोग्लोबिन टेस्ट केलं वेळोवेळी, त्यांची बाकीची मानसिक शारीरिक परिस्थिती पाहिली पाहिजे, लवकर लग्न नाही केली पाहिजे. आता कम कायदा केला आहे शासनाने की अठरा वर्षाच्याच वरच्या मुलांची मुलींची लग्न करायची. तर ह्या गोष्टी आपण पाहिल्या पाहिजेत, जपल्या पाहिजेत, अंगीकारल्या पाहिजेत. त्याच्याशिवाय आपण ह्या गोष्टीला पुढच्या भावी त्रास होण्याला आपण वाचवू शकणार नाही. आणि म्हणून अपंगत्वच येऊ नये म्हणून जे काही प्रिव्हेंटिव्ह मेजर्स, जे प्रतिबंधात्मक उपाय करायचे ते करून, एवढं करूनही एखाद्या घरात एखादं नैसर्गिक अपंगत्व आलं, एक अपंग मूल जन्मलं, मुलगी जन्मली, तर तिला तिच्या असलेल्या अपंगत्वानिशी स्वीकारून आपण त्याची मार्गक्रमण केली पाहिजे. आणि त्याच्या अनुषंगाने शासन प्रशासन नेहमी आपल्या पाठीशी असतं. आपल्याला माहीत नसतं आणि माहीत नसल्यामुळं त्या जीवाची, त्याच्या कुटुंबाची अशी हाल म्हणजे तो वाताहत होऊन जातात, हतबल होऊन जातात ते लोक. परंतु जेवढा काही शासनाच्या योजना आहेत ज्या आपल्याला आपल्याला ॲप्लिकेबल होतात त्या योजनांचा तरी कमीत कमी आपण लाभ घेतला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने तुम्हाला एक सांगतो की प्रतिबंधात्मक उपायाच्या दृष्टिकोनातून जे काही लसीकरण असेल सगळ्या स्तरावरचं, लहान मुलापासून गरोदर मातांचं, कुमारी माता कुमारी मुलींचं, या जिथं जिथं ज्या लसीकरण आहेत शासनाने डिक्लेअर केलेल्या त्या लसी आपण वेळ वेळोवेळी घेतल्या पाहिजेत. त्याच्यानंतर दुसरं एक आहे तुम्हाला सांगतो, सगळ्यात आपल्या भागात फार मामाची मुलगी आणि आत्याची मुलगी तर पहिली ठरलेली असते, तर हे सुद्धा आपण थोडंसं पाहिलं पाहिजे, करायला हरकत नाही, आता आम्ही केलेलं आहे. परंतु सहसा ब्लड रिलेशनमध्ये रक्त केल्यानंतर, लग्न केल्यानंतर तो रक्तगट एक येतो आणि त्या रक्तगटामुळे सुद्धा त्या त्या घरामध्ये, आता तुम्ही पहा मुंबईला वगैरे जात असाल, ह्या लोकांचं जाणं होत असेल, मुंबईला जे अगदी कुलाबा साईडची जी वसाहत आहे तिथं सगळे पारशी लोक राहतात बघा. आता ती पारशी जमात कमी व्हायला लागलेली, तर त्यांचे तेवढाच समूह आहे, त्याच्यामुळे ते त्यांच्यातले त्यांच्यात लग्न करतात, कारण तेवढेच तेवढाच समूह असल्यामुळे त्यांच्यातले त्यांच्यात ते लग्न करतात आणि त्याच्यामुळं त्यांच्या समूहामध्ये, त्या पारशी समुदायामध्ये, त्या कुलाबा एरियात हाय प्रोफाईल एरिया एकदम, परंतु तिथं मतिमंदत्वाचं प्रमाण जास्त आहे. म्हणजे का त्यांनी ब्लड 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 रिलेशनमध्ये लग्न करतात, आत्याच्या मुलीशी, मामाच्या मुलीशी, मावस बहिणीशी असे लग्न करतात आणि त्याच्यामुळं रक्तगट एकत्र येऊच एकच येऊन त्यांच्यामध्ये मतिमंदत्वाचं प्रमाण ह्या त्या सम कम्युनिटीमध्ये फार झालेलं आहे. तुम्हाला सांगतो, मी मुंबईला काम केलेलं आहे पाच वर्ष. तर हे सुद्धा आपण पाहिलं पाहिजे. नाडी गोत्रपेक्षा आपण जर रक्तगट पाहून जर लग्न केलं तर तुम्हाला सांगतो आपल्या आपल्या कुटुंबाला जो पुढे त्रास होणार आहे तो आपण अगोदरच वाचू शकतो आणि ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. त्याच्यानंतर एवढं करूनही जर एखाद्या घरात एखादं अपंगत्व मूल किंवा मुलगी जन्माला आली किंवा पुढे ॲक्सिडेंटल एखादा अपंगत्व आलं तर त्याच्या शारीरिक पुनर्वसनाच्या दृष्टिकोनातून शासनाच्या योजना आहेत. आता काय काय ठिकाणी बघा, मुलं असा पाय थोडासा तिरका असतो, असा उपडा पडतो वगैरे, तर ह्या वेळेला लवकरात लवकर आपण पाहिलं पाहिजे. त्याच्यावर करेक्टिव्ह सर्जरी जर केली तर त्याचे पाय सरळ होतात. तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला आमच्या घरातलं उदाहरण सांगतो सर. माझ्या चुलत भावाची नात आहे, ते अडीच तीन वर्षाची मुलगी आहे, तिचा तिचा पाय असा पडायचा, ते असा पाय असा पाय टाकत चा चालायची. त्या आमच्या घरी मी सुरुवात ह्या देवाला जा, त्या देवाचं राहिले, त्या देवा तुळजापूरला जा, कोल्हापूरला जा, इतके देवदेव केले. आणि माझं काय फारसं जाणं गावाकडे होत नाही, माझं बी देवाला जाण्यासारखंच कधीतरी जाणं होतं या नोकरीमुळं. तर मी गेल्यावर ते पाहिल्यानंतर आम्ही त्या मुलीला मग ते आमच्या चुलत भावाला समजून सांगितलं आणि आम्ही के एम हॉस्पिटलला आणून त्या मुलीची करेक्टिव्ह सर्जरी केली. तुम्हाला सांगतो सहा महिने तिला नाईट स्प्लिंट वापरला आणि ती सर्जरी केली, आता सरळ पाय झालेला आहे त्या मुलीचा आणि आता अडीच वर्षाचीच आहे.
पाच वर्षाची होईपर्यंत ते पुढं कळणार सुद्धा नाही की तिला अपंगत्व होतं म्हणून. तर हे आपण लवकर लक्षात घेतलं पाहिजे. आपण का वेळ वाया घालवतो? अंगारे धुपारे अंगात येणाऱ्या माणसाकडे कोणाकडे तरी जातो आपण आणि तो वेळ घालवतो. हे बघा, माणसाच्या जन्मल्यानंतर वया पहिल्या जन्माल्यापासून ते वयाच्या पाच वर्षापर्यंत त्याच्या बुद्धीची इतकी वाढ झपाट्याने होत असते का नाही. तुम्ही प- पहिल्या त्या पाच वर्षामध्ये काही सांगा मुलाला, आपण काय करतो, नाही नाही येईल त्याला, त्याचा बाप बी नव्हता बोलत, ते- त्याची आजी म्हणते त्याचा बाप बी नव्हता बोलत, त्याची आई बी नव्हती बोलत, असं करून आपण वेळ वाया घालवतो. तो तसा न घालवता पहिल्या पाच वर्षामध्ये त्याला इंग्रजीमध्ये प्लॅस्टिसिटी एज म्हणतात, तुम्हाला सांगतो, बुद्धीची इतकी भरमसाठ वाढ होत असते. त्या काळात तुम्ही त्याला इतके इनपुट, जितके इनपुट द्याल तितके इनपुट तो ग्रहण करतो आणि तितका तो लवकर चांगला.